हा,
उरक पटापटा.
ओरखतोय छोट दादा, ओरखतोय, थांबा जरा.
हम्म. ए, लगने वाला है क्या तुमको?
ए छोट्या, लय ताप देऊ नको त्यांना, काम करू दे परत भाऊ वरट्यात.
हाँ. नहीं, अरे लागते मला, लाके देता हूँ.
जा जा.
काय गाडीचं कधी काम उरकायचं रे?
अरे काय कळा नाही ह्याला, एक नक्की काय झालंय काय नाही ते डोक्याला झालंय त्याच्या आईला.
काय ते यायला.
बरं ते की बरं जरा दोन मिनिटं.
आपल्याला
पाना इथं आहे का?
पानं नाही आणावं लागेल.
राहू दे मग आता.
ऐ, कसं काय आता शितान. अवघड खेळ आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
आईला भाऊ काय प्रसन्न वाटतंय राव.
हम्म.
हा पूजा झाली.
सकाळ सकाळ पूजा केलेली चांगली असते.
हा मग
हा मग काय मग.
हो, करतात
त्यांना कळतच ना अजून, ही नवीन पोर आहेत बघ पका भाऊ.
काय ते हाय नवीन ते आता बोलला, त्याला वाटलं भारी वाटलं म्हणून बोलला.
हा.
मग काय, ते गाडीचं काम करून घ्या.
हा चालेल चालेल, हे- हे लवकर घ्या.
हम्म, ते सरांची गाडी देऊन टाका.
हा हा.
लागा कामाला तोपर्यंत.
बरं भाऊ ऐका की, आजचं काय नियोजन, कुठली गाडी कुठं पाठवायची, काय करायचंय, जरा आजचं नियोजन सांगा की आम्हाला.
हम्म हम्म.
काम.
लावायचं रे नियोजन. कसं आहे, मधी आपण टेंडर भरलं होतं, माहिती ना तुम्हाला?
हा. हो हो हो.
पण ते टेंडरचं काय झालंय, ते भेटले आपल्यालाच.
हायला, हे तर आनंदाचीच गोष्ट आहे की. हा
हा, तर नवीन साईड चालू होती, त्या साईडवरती आपल्याला जायचं.
हा. बर.
त्याच्यामुळं म्हटलं आज इथली कामं गॅरेजची सगळे राहू द्यात, काय बाकीचे पकाभाऊ पेंटर ते हे करून घेतील.
हा हा हा.
अजून दोन मुलं आहेत तर ते गाडीची कामं करतील आणि आपण बाकीचं करावं म्हणलं एखादा व्यवसाय नवीन चालू.
बर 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 बर. हा. बर.
हाय भेटले योगान टेंडर आपल्याला, तर ते करायला काय अडचण आहे सांगा बरं, आहे का नाही?
हा हा हा. तेवढं एक आहे भाऊ.
बरोबर आहे, बरोबर.
हा
चुकीचं बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा त्यासाठी हम्म हम्म
पण भाऊ मला एक सांगा, अहो नक्की बिझनेस करताय किती तुम्ही? हा ह्यो बिझनेस तो बिझनेस म्हणजे नक्की करायचंय काय तुम्हाला? एवढं बिझनेस करून काय, सॉरी, एवढं बिझनेस करून करायचंय काय तुम्हाला नक्की?
कसं असतं, आता जर पेरलं तर भविष्यात उगवणार आहे, बरोबर आहे का नाही?
हा. बरोबर आहे.
त्यासाठी मग आता कष्ट करावं लागते.
हम्म.
आपलं गव्हर्नमेंट नोकरी आहे का?
नाही.
आहे का नोकरी?
नाही.
फिक्स पगार आहे का आपल्याला?
नाही.
आहे का पगार छोटू?
नाही नाही नाही.
नाही.
मग त्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागणार. मग आता आपण नवीन एक व्यवसाय चालू करतोय म्हणल्यानंतर तर सपोर्ट आपण सगळ्यांनी मिळून करायचंय.
हा हा हा. बरोबर आहे.
बरोबर आहे की, बरोबर आहे,
हा,
हम्म.
बरोबर आहे.
माहिती.
तुम्हाला एक अं, उदाहरण देऊ का मी?
हा.
माळ माहिती आहे तुम्हाला? गळ्यातली माळ असते किंवा
हा हा हा.
हा
हा.
झेंडूच्या फुलांची माळ माळ असते, बरोबर?
हा हा
बरोबर आहे.
माळ कशी तयार होते मला सांग बरं.
हम्म, मनी मनी एक एक जोडून.
हा, तसंच आहे. एक मणी जोडला किंवा एक फुल जोडलं, जोडत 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 एक माळ तयार होती.
हं. हा.
तसंच आपल्या व्यवसायाचं आहे.
हा.
बरोबर आहे,
कधी व्यवसायाला काय कधी प्रॉब्लेम येईल, एखादा व्यवसाय आपला काय कारणास्तव डबघाईला येईल, मग तो कमी पडला नाही पाहिजे, बंद नाही पडला पाहिजे,
हम्म. हा. होय राव.
बरोबर आहे का नाही? म्हणून आपण माळ गुंफत जायचं.
बरोबर आहे भाऊ. हम्म.
त्याचा फायदा कोणाला तर कोणाला होणारच आहे, आपल्याला पण होईल आणि समोरच्या माणसाला होईल, चार लोकांना रोजगार मिळेल.
हा.
हेच उद्देश आहे. बाकी काय मला सांग बरं.
बरोबर.
हा हा हम्म
हायला भाऊ, मानलं बरं का तुम्हाला. हो, म्हणजे तुम्ही ह्याच्या अगोदर किती कष्ट केलं असेल ते माहित नाही, म्हणजे किती संघर्ष केला असेल, पण मी जसं आलोय, जसं बघतोय तुम्हाला, तुमचं म्हणजे थकणे हा विषयच नाही.
हम्म.
म्हणजे ती एक आहे ना बघा वाक्य, थकलो नाही आणि थकणारही नाही, कारण या किरकोळ गोष्टींनी खचणारं माझं रक्त नाही.
बरोबर.
म्हणजे
अरे ती म्हणच आहे ना, थांबला तो संपला.
हा, बरोबर आहे भाऊ.
भाऊ, त्याच्या माळाचं राहून द्याव भाऊ, माझ्या त्या लग्नाच्या गळ्यातल्या माळाचं बघा आधी.
हा, अरे छोटू राम, का कराय तुझं लग्न, थांब जरा वेळ काढ दे. मी कुठल्या विषयावर बोलतोय, तू कुठल्या विषयावर बोलतोय. मग ती रागवून आल नाही. लाव बरं त्याला फोन छोटू.
छोट्या फोन लाव रे.
काही कधी टाइम हवे ते राव, याला काढून टाका, असली ना काम याचं पटत नाही मला.
अरे हम्म
हॅलो, अरे कुठे आहे राघव तू? हा, कधी यायचंय काम? ह्यो टाइम आहे का तुझं काम यायचा?
ए बाळा, ए ए ए ए छोटूराम, जरा प्रेमाने बोल.
हा काय?
हा, तुझ्यापेक्षा तो वयाने मोठा आहे ना,
अहो भाऊ, अख्खं जग माझ्या मोठे, हा वयाने उंचीने मोठे.
पण तो तुझ्या वयाने मोठाच आहे ना, जरा प्रेमाने बोल.
अहो ते उंचीने मोठा आहे भाऊ, वयाने माझ्यापेक्षा कमी.
हम्म
आणि प्रेमानेच बोलायचंय ना?
बर हा,
प्रेमानेच का? थांबा बोलतो. हॅलो राघव बाळा, कधी येतोय तू गॅरेजवर? आलं माझ्या सोन्या, ये लवकर. आज माझ्या बापड्या, आज माझ्या बाछड्या, ये लवकर तू गॅरेजवर. हा येतोय का गाडी पाठवतो तुला न्यायला? हा सोन्या या, हुशार आहे माझं बा, ये या. जा, ठेवू का मग?
बास पागळेल त्यो.
आता प्रेमाने, आता तुम्ही आ- असं बोललं तरी तसंच म्हणता आणि तसं बोललं तरी असं म्हणता.
बरं असू दे भाऊ.
छोटू राम, आता एक काम करू, डायरेक्ट साइड वर जाऊ, त्याला तिथं बोलवा.
हा. चाल.
हम्म
बरं चालतंय, मेसेज करून ठेव त्याला
हा
हम्म
तिकडचे साईडवर म्हणून.
सांगतो मी. हा हा चला.
जायचं मग आता, चला काढ गाडी.
चल चल. हम्म.
आता तुम्हाला नीट सांगतो, ही साईड लय मेहनतीने मिळवली. जेव्हा टेंडर भरलं तेव्हा ही साईड भेटली. ह्या साईडमध्ये एकही कुठल्याच प्रकारचा हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे, कळलं का?
चालतंय भाऊ.
इथं सगळे महागा मोलाचं मटेरियल पडलेलं असते.
हम्म.
ही काम काही करून आपल्याला लवकरात लवकर संपवायचंय. असे आपल्याकडे सहा साईड भेटल्यात, कळलं का? चार पैसे तुम्हाला मिळतील, सगळ्यांना भेटतील.
हा
त्यामुळं बरं का छोट्या, अजून ड्रायव्हर लागणार आहेत, लेबर लागणार आहेत ना.
ऐका ना भाऊ, मी बाई इथं दोन चार लेबर लावायचं का इथं मग?
हा हा तुझ्या पद्धतीने तू बघ, ड्रायव्हर पण बघ आणि अजून दोन तीन ड्रायव्हर बघा,
बरं चालतंय.
बघतो बघतो.
कारण हा आणि कामात कुठल्याच प्रकारच्या हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे.
चालतंय भाऊ.
हा आणि काय पैसे लागले काय तर छोट्याला सांगायचं.
हां,
हा
हा इमानदारीने काम करायचं, कुणीकडे कुठं लक्ष घालायचं नाही.
चालेल, सांग.
इथं नीट सांगतो तुम्हाला. हम्म काय अडचण आली छोट्याला सांगा, अजून काय लागलं तरी पण सांगा.
चल
हम्म बरोबर ना?
ओके चाल.
तिथं आणि ती साहेब येतील आता, ते नागपूरचे काहीतरी टीम उतरणार आहे,
हां हां,
हा हा हा
ते कामगार आहेत तिथं, त्यांच्याशी थोडंसं काम करून घ्या,
बरं.
बर
गाड्याचा खेपा मोजा, असं सिस्टमॅटिक काम करा. जमल ना?
हो, करतो हो, करतो करतो.
चालतंय भाऊ, चालतंय.
काय अडचण आली एक फोन मारायचा, कळलं?
हा चालतंय. हो हो चालतंय, तुम्ही जावा, आम्ही बघतो जरा.
जाऊ मग मी आता छोट्या. हा बरं का राघव?
हा हा आहे मी मी आहे.
हो, करतो.
हा आणि दीपक, काय ते गोट्या दीपक भारीच आहे तुझं नाव.
हा हो चालतंय भाऊ, तुम्ही ते सोडून जावा आमच्या जीवावर, काय टेन्शन घेऊ नका.
<laughs> चाल चालतंय. हा छोट्या,
हा चालतंय.
मोठी साईड घेतली बरं का तुम्ही.
तर माझा मोबाईल राहिला ना. <laughs> येऊ का?
चा- चालतंय भाऊ, चालतंय. भाऊ काय म्हणतो नका, लय मोठ्या मनात काय.
बरं का, पण ह्या लई मोठी आपल्याला जबाबदारी टाकली.
अगं कावेरी, गोट्या आला नाही सकाळपासून, कुठे गेलाय?
काय माहिती अगं. बरं थांब, फोन करून बघते. मोबाईल ग. हॅलो, कुठं आहे रे तू? आणि सकाळपासून का आला नाही हॉटेलवर? हा, ती आई विचारत होती, दीपक आला नाही सकाळपासून. हा, कुठं आहेस? बर थांब, तिथंच आली मी. हा.
अगं त्याला सांग वडापावची ऑर्डर आहे, मदतीला ये म्हणा.
हा आले आले, पाच मिनिटात येते. हा हम्म, काय म्हणत होता?
जाऊ दे. कोणाचा होता फोन?
आईचा होता.
काय म्हणले?
ते मला स्थळ आलंय ना, मग ते म्हणतो ते ये बघायला, ये पाहुणे येणार आहेत, ये घरी.
काय करतो पोरगा?
ते काय नाही सांगितलं, पण नुसते म्हणली ये घरी.
तू करणार वय लग्न?
हा आता आईला आवडलं की करावंच लागल ना.
आणि तुला नाही आवडलं तर?
हं, माझ्या आवडीचं काय आहे र. काय रे इथं सुतुडत गुतुडत येऊन बसलाय?
काय नाही, त- काम चाललेलं ना थोडस म्हणून बसलो. बोल.
आणि हे काय तू रडतोय?
अगं नाही, डोळ्यात कचरा गेलता ना म्हणून डोळ्यात पाणी, बाकी नाही काय.
वस्ताद, तुमचं पाखरू इकडे कसं काय?
त्याचा गेम करू की आता. पाखरू कसं जातंय बाहेर तीच बघ. ह्यो ड्रायव्हर आहे ना रे त्यो.
बरं ते जाऊ दे सगळं. अगं काय झालं, ठरलं का नाही लग्नाचं? आणि म्हणजे करणार आहेस ना लग्न? त्या नवरदेव कसा आहे, चांगला आहे का? म्हणजे घरचं वगैरे कसं आहे त्यांचं, घरचं चांगलं आहे का, म्हणजे रानातलं वगैरे चांगलं आहे का?
थांब, माझं ऐकशील का तूच बोलशील?
बरं सॉरी, बोल.
नाही ठरलं ते लग्न.
का?
काय माहिती, ते येतो बोलले पण आलेच नाहीत.
हाय, बरं झालं म्हणजे <laughs> तो- मग काय झालं?
तुला काय एवढा आनंद होतोय माझं लग्न नाही ठरलं म्हणून?
अगं आनंद नाही, पुढे जाऊन तुझं लगीन होणारच आहे की. आणि तुझ्या लग्नात मला नाचायचंय ना, म्हणजे असं आनंदाने एकदम नाचायचंय, मन खुश होऊन नाही का, त्याच्यामुळे बाकी नाही काय ते.
हम्म, नाचायचं. बरं ते जाऊ दे. ते बड्डे आहे ना संध्याकाळी आपल्या गावात कुणाच तरी, तिथं आईने ऑर्डर घेतली.
हम्म. हा. बर.
ते संध्याकाळी द्यायची त्यांना, दोनशे वडापाव द्यायचे.
हा.
आणि तसं बी तुझं पैसे बी द्यायचेत ना.
अगं मी तुला मागितलेत का पैसे बिशे? राहू दे ना, काय पैशाचं तवा असतं या.
अरे माहितलं नाही पण दिलं पाहिजेत की, असं कसं?
अगं राहू दे, काय पैशाचं नडलंय वय एवढं.
अरे तुझं पण कष्टाचे पैसे आहेत, दिवस रात्र कष्ट करतोय तू.
राहू दे, मी कुठं तुला मागितलेत तवा. जाऊ दे, नाही काय एवढं पैशाचं. संध्याकाळी यायचंय ना? हा.
नक्की येणार तर येऊन बसशील इथं डबल.
अगं नाही नाही, जा.
ये नक्की हा?
हा, चालतंय.
जाऊ का?
चा- हो.
अरे प- परत आले.
का रे माजला काय भाड्या?
कोण आहे तो?
कोण आहे मी? अरे अख्खं गाव मला ओळखते, तू मला ओळखत नाही. ती फक्त माझी आहे, कळलं का तुला?
कोण तुझी?
आता कोणाशी बोलत होता तू? ती फक्त माझी आणि माझीच राहणार. आणि ह्याच्यानंतर का जर तू तिच्यासोबत दिसला ना, डायरेक्ट गेम करील तुझा. आणि तू ड्रायव्हर आहे मला कळालं, ड्रायव्हर आहे ना मापात राहा, नाहीतर तुझा कधी गेम करील ना हे कळायचं नाही तुला, कळलं का?
भाऊ मारू का ह्याला?
जाऊ दे रे.
बेलू बर का बेलू. हे बघ ए, तू पण एक लक्षात ठेव, मी पण एक ड्रायव्हर आहे. माझ्या जर नादाला लागला ना गाडी खाली चिरडीत.
ए अख्खं गाव अख्खं गाव कळतंय आणि गावाला विचार आपण कोण आहे ती, कळलं का तुला?
बर.
आणि त्याच्यानंतर जर तू जर का दिसला, गाडी चालवायच्या लायकीचा ठेवायचं नाही, लक्षात ठेव.
होय.
लास्ट वॉर्निंग आहे तुला, ह्याच्यानंतर तू तिच्यासोबत दिसला नाही पाहिजे, लक्षात ठेव.
निघ. निघायचं की चल चल ए, चल चल चल. लय बघितलं तुझं. अ, काय राघव, कस काय चाललं काम?
चालेल की व्यवस्थित कर.
आहे ना व्यवस्थित?
हा एक नंबर.
बरं या बसू.
कर काय विषय?
अरे काय नाही, जरा आनंदाची बातमी आहे.
हम्म. हो.
तर काय बाबा,
काय काय विषय आहे?
अरे ते मध्यंतरी नाही होय तुला पोरगीला स्थळ आलतं बघ, तुला बोललेलो मी.
ती काय तुझी गर्लफ्रेंड तिला आलत का?
हा तिलाच तिलाच नव्हतं बोललो.
हा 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 कर काय विषय तिचा?
तुला ती लग्नच कॅन्सल झालं.
होय, काय बोलतोय? अरे मग ओके झाला की तुझी लाईन क्लिअर झाली ना.
अरे कॅन्सल झालं म्हणजे लाईन तर झाली क्लिअर, धड त्यांनी होकार बी नाही कळवला आणि नकार बी नाही कळवला, पण आली पण नाहीत परत बघायला.
हा हा.
असा विषय झाला आणि ते मगाशी सांगून गेली मला खायला.
होय का? <laughs> मग
पण त्याच्यात एक मॅटर झाला की
कसला मग?
काय नाही, तेच तिथं बोल.
काय चाललंय?
आणि-
काय चाललंय?
कुठं काय काय नाही काय नाही
काय चाललंय खरं सांगा.
अरे नाही, काय काय नाही चाललं.
नाही नाही, एवढं काय
ऐकलंय समजा मी, प्रेमाचा विषय चालू आहे ना.
<laughs> प्रेमाचा हा म्हणजे
हा,
अरे बाबांनो ऐका, तुमचं बी तीच आहे माझं बी तीच आहे. तुम्हाला मी मदत करतो, मला तुम्ही मदत करा बस. आता खरं खरं सांगा काय झालं.
बरं चालतंय.
ते सांगून टाक, आपलाच माणूस.
अरे काय नाही, तेच पोरगी.
पटली ना पोरगी? बघा आपण लगेच ओळखीतला का सांगा.
<laughs> बरं.
हा
बरं ऐक की, ती विषय आपल्या शिवबाबाला सांगायचा का?
हा. शिवभाऊला चालतंय की सांगू की.
येडा फिडा काय, शिवभाऊला एक गोष्ट पटत नाही. शिवभाऊ तुम्हाला ती तुम्हाला हाणत्यात आणि तुमच्या नात्यात मला हाणत्यात.
मग कसं काय करायचं?
मग काय करावं लागेल काय? अहो ती काय गावगुंड जरा ह्याला येऊन त्रास दिलाय त्या पोरांनी, म्हणून म्हणलं मी, बाकी काय नाही. आता हिथं आम्ही सगळे नाही का इथलं लोकलचे नाही आम्ही, ते लोकलचे आहे ती, ह्याला येऊन धमकी दिली असं तसं, कुठं कमी जास्त झाल्यावर काय करता, म्हणून शिवभाऊच्या कानावर टाकावं म्हणलं.
हा हा नाही नाही बरोबर आहे, पण अं, हिथली पोरं कशी आहेत तुला माहिती आहे ना, ती लगेच
आहेत.
अरे होय लागा.
ती पोरीचा विषय काढीत्यात.
हो.
नाही नाही, शेवटी विषय कसा आहे माहितीये का, आपण आलोय बाहेरनं, ते आहेत गावातले, उग काय घेणं ना देणं रट खायला लागतील.
हम्म. आणि महत्वाचा विषय सांगू तुला, महत्वाचा विषय सांगू दीपक तुला, काय होतंय माहिती आहे का, ह्या भांडणात त्या पोरीची बदनामी होऊन गेली, तिचं नाव पुढं आलं किंवा आपण वादविवाद करायला लागलो तर मोकार पोरीचं नाव अं, खराब होईल.
हा. हम्म.
आता तिची तिची आबरू जाईन आपली जाईन.
बरं ऐका, काहीतरी करून मॅटर आपलं मिटवायचं बघू.
हा. बरं एक काम करू आपण, आपल्या पद्धतीनं कसं मॅटर मिटवायचं आहे ते मिटवू.
हा.
आम्हाला शिवभाऊचा फोन बिन काय आलाय का बघू. शिवभाऊचाच फोन आहे की.
हो, काय म्हणतात बघ बरं.
हा भाऊ बोला की.
अरे ते सिमेंटचे शंभर पोते पाठवले, तेवढं खाली करून घ्या.
हा साहेब, क पण कधी कंटेनर यायचा आधी?
येईल थोड्या वेळाने.
हा.
आणि काम चाललंय की व्यवस्थित?
हो सगळं व्यवस्थित चाललंय.
हा, काय ग- काय गडबड गोंधळ नाही ना काय?
नाही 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 काय काय काहीच विषय नाही.
हा.
बोलू नको.
बर ठीक आहे. आणि दुपारचा डबे पाठवतोय, जेवण करून घ्या.
हो हो घेतो भाऊ.
हम्म?
हा.
काय अडचण तर फोन करा.
हा चालेल भाऊ.
ठेवू का?
हा हा.
हम्म.
का, का, काय म्हणलं काय म्हणलं?
नाही ती सिमेंटच्या इथे पोते आले ते ना, ते खाली करून घ्या म्हणले.
मला मला तर धक्काच बसतो असा म्हणून.
तो एक मिनिट.
बघ बरं काय म्हणतात. ठीक आहे ना?
स्वामिनी वहिनी. हा वहिनी बोला की. नाही नाही भाऊ कुठेतरी गेल्यात म्हणले, सिमेंटचं प- पोते आलेत ते तुम्ही खाली करून घ्या. नाही नाही त्यांचा आताच फोन आलता मला. बरं बरं बरं. हम्म, सांगतो सांगतो, नाही काय विषय. हा आला की त्यांना कॉल करायला होतो वाटलं तर तुम्हाला. चालेल.
होय रे, ऐक की, हे कळलंच नसतं ना शिवभाऊचा झाला की लगेच स्वामीनी वहिनीचा आला फोन.
हां. हम्म.
अरे नसल हे तसं नसल काय, गप उग शुभ बोल.
बरं ऐक ना, हे लफड्यात अशी भानगड करायला नको आपल्याला.
हां. हां.
आपण सुखाने का काम धंदा करतोय, सुखाने करू, नाही तर तुमचं वेगळं होईल माझं वेगळं होईल.
होय.
त्यापेक्षा लफड्याच्या बाहेर आपण पडूच.
नाही खरं आहे खरं.
होय गेला का?
तेरी भी चुप और मेरी भी चुप.
काय मामे, झाली का नाही तयारी?
कुठं गेलता?
अगं काय नाही, इथंच होतो जरा काम चाललेलं. झाली का नाही तयारी, झाली का नाही?
अरे अरे ते बटाटा बिटाटा सोलून घे, बोंबलत कुठे हिंडतोय बिनकामाचा. हा
अगं नाही मामे, कुठं बोंबलं शेंगा कुठं आहे सांग बरं बटाटा.
उरक लवकर, ऑर्डर आली ती वडापावची. बटाटा फ्रीज मध्ये सोलून घे पटापटा.
गावतोय का?
गावला गावला गावला.
घे सोलून पटापटा.
पटापटा सोल जरा.
अगं सांगायचं तरी मिरची आहे काय आहे?
अरे पाणी पी.
बाबा मामे, साखर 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 लवकर.
हा तो तिथं हाय बघ, तिथं हाय बघ घे,
काय करू तुला?
कुठं आहे?
तिथं हाय फळीवर.
अरे यातलं काहीतरी खा. कुणी काय लावली ती मिरची तुला? आणि काय म्हणत होता तू माझा वडापाव काय आहे ते? तू माझी मिरची काय म्हणत होता?
अरे मी काय म्हणाल, पण तू मिरची काय सांगायचं तरी लागा मिरची आहे काय. अवघड आहे.
अरे, अरे, हळू, हळू. जाऊ दे मी ठेवते.